झेपलं नाही तर टाक परत माझ्याकडं, मी देत जाईन, आत्ता देतो तसे पैसे. उलट तू पैसे वाढवून मागायला आला असता तर मी वाढवूनही दिले असते, पण आता तू चालवायचंच म्हणतोय तर चालव. आवीनं सगळ्यात पहिले मार्केटमध्ये हिंडून कुठं कुठं आपण तेल पुरवतो ह्याची माहिती घेतली. त्यानंतर रेग्युलरली शेंगदाणा आपल्याला तेलाकरता कसा मिळेल ह्याच्याकरता त्यांनी वेगवेगळ्या शेतकऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की बुवा तुम्हाला आत्ता जे काय आम्ही प्रति पोत्यामागं पैसे देतो त्याच्यापेक्षा मी पंधरा टक्के जास्त रक्कम देईन, पण मला तीन महिन्याची मुदत पाहिजे. हे तुम्ही आज मला माल पुरवा, नव्वदाव्या दिवशी पेमेंट घेऊन जा, उद्याच्या मालाचं एक्कावन्नाव्या दिवशी पेमेंट. हे करत असताना त्यांनी गावभर पत्रकं वाटली. ताजं तेल डायरेक्ट तुमच्या घरात हवं असेल तर दर महिन्याला तीन किलो तेल तुम्हाला घरपोच मिळेल. फक्त त्याकरता तुम्ही आमच्या कंपनीत पाचशे रुपये फक्त गुंतवायचे. त्यांनी प्रत्येकाची नावं गोळा करून प्रत्येकाकडनं येणारा पैसा येते गोळा करून त्या पैशाची बँकेत एफ डी येथे तयार केली आणि येणारा माल पोचवणारा माल हे करून त्याच्या नव्वदाव्या दिवशीचं पेमेंटचा चेक, माल टाकला की चेक देऊन टाकायचा तो नव्वदाव्या दिवशीचा. सुरुवातीला सगळ्या लोकांनी त्याला वेड्यातच काढलेलं होतं की हे एवढंसं पोरगं काय करणार आहे. पण साधारण वर्षभरानंतर त्या घाण्याची दा डागडुजी आणि इतर नवीन मशीन्स घेण्याकरता बँकेने स्ट्रेट त्याला ऑफर दिली की तुम्हाला एवढ्या एवढ्या रकमेची सी सी देतो, तुम्ही बिझनेस वाढवा. अवीलाही तेच हवं होतं. अवीनं सगळं प्रपोजल तयार केलं आणि एका वेळेला एकच्या जागी पाच पट उत्पादन करायची तयारी केली आणि ती कंपनी फॉर्म करून टाकली. आणि आपल्याच शाळा कॉलेजमधली जी मुलं आत्ता पैसे नाहीत म्हणून कॉलेज सोडण्याच्या मागं होती, त्यांना घेतलं आणि त्यांना चार चार तासाचे वार लावून दिले, वेळ लावून दिली की तुम्ही चार तास इथं काम करणार, त्याच्या बदल्यात मी तुमची फी भरणार, प्लस तुम्हाला एवढा पगार देणार. मुलंही खुश. हा सुरुवातीचा टप्पा होता. मग त्याच ऑइल एजन्सीच्या जीवावर त्याने पेट्रोलियम एजन्सीज घेतल्या. म्हणजे ज्या गावात आवीला कोणी विचारत नव्हता त्या गावात एंट्री करताना असलेले पेट्रोल पंप त्याचे होते. नंतर टप्प्याटप्प्याने दोन वर्षातच आवी स्वतःची कार घेऊन फिरायला लागला. त्यावेळेला त्याने परत कॉलेजला येऊन ॲडमिशन घेतली राहिलेलं शिक्षण पूर्ण करण्याकरता. कारण आता तो घाण्यावर बसत नव्हता किंवा गिरायकांना बोलवायला गावात हिंडत नव्हता, तर गिराईकं त्याच्याकडे येत होती आणि पैसे इन्व्हेस्ट करत होती. त्याने एक तत्व बाळगलेलं होतं, कुणाचाही पैसा डुबवायचा नाही. एखादा जण जर पैसा मागायला आला तर व्याजासकट कॅल्क्युलेशन करून त्याच मिनिटाला त्याचे पैसे देऊन टाकायचे. त्यामुळे त्याच्याकडे येणाऱ्या इन्व्हेस्टरची संख्या वाढत होती. तो ग्रॅज्युएट होता होता त्याचा एक मित्र ज्यांनी शिक्षण आधीपासून सोडलेलंच नव्हतं तो सी ए झाला होता. त्यांनी मित्राला घेतला मदतीला आणि अजून चार कंपन्या फॉर्म केल्या. मीनवाईलमध्ये स्वाती दहावीला झाल्यानंतर दहावीनंतर कॉलेजला गेली, अकरावी झालं. अकरावीमध्ये तिचे आईवडील एक्सपायर झाले. आईवडील एक्सपायर झाल्यानंतर आपण म्हणतो ना, एक डलोरा खचल्यासारखा झाला होता. त्यांच्या मागं दोन भावंडांची जबाबदारी घेऊन तिनं मग स्वतःचं शिक्षण पार्ट टाईम करून पार्ट टाईम नोकरी, फुल टाईम नोकरी स्वीकारली होती आणि घर चालवत होती. अभिला हे कळलं त्यावेळेला तो तिच्यासमोर जाऊन उभा राहिला. म्हणजे मधल्या काळात त्यांच्या भेटीगाठी ह्या होतच होत्या, दोघंही एकमेकांचे चांगले मित्र बनलेले होते.
तो समोर उभा राहिल्यानंतर स्वातीनं विचारलं की काय रे, असं का चिडल्यासारखा दिसतोयस? अवी म्हणलं, तुला आठवतं मी जेव्हा लहान होतो, पाचवीत होतो, त्यावेळेला तू माझा डबा खाल्ला आणि मला सांगितलं होतंस की परिस्थितीची कधी लाज बाळगायची नसते, कारण ती आपण नसते आपल्यावर आणलेली, त्याला आत्मविश्वासाने तोंड देऊन पुढं जायचं असतं. ती म्हणली बरोबर आहे, मग तुला जर नोकरीच करायची होती तर माझ्या कंपन्या काय बा याच्यावर गेल्या होत्या का? मग तुला जर नोकरीच करायची होती तर माझ्या कंपन्या काय वाऱ्यावर पडल्या होत्या का? त्यात नव्हती का करता येत तुला? शी प्रायव्हेट टुकार बी ग्रेडच्या कंपनीमध्ये काय सॅलरी मिळत असणार आहे तुला? ती हसली. ती म्हणली, अवी मला ही खात्री आहे की मी ज्या दिवशी हाक मारेन त्या दिवशी तू शंभर टक्के मदतीला पळत येशील, कारण तू माझा हुकमाचा एक्का आहेस आणि तो शेवटी वापरायचा असतो, हे लक्षात ठेव काय. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मैत्रीत पैसा येऊ नये आणि पैशात मैत्री करू नये, कारण दोन्हीमुळं विनाशच ओढवतो. आयदर मैत्रीचा किंवा मैत्री करणाऱ्यांचा. त्यामुळं कायम लक्षात ठेव, तू माझा उपमाचा एक्का असशील, शेवटचा असशील, जो मी शक्यतो वापरणार नाही. नेहमीप्रमाणे अविनिरुत्तर झाला, काही त्याला उत्तरच देता येत नव्हतं. तो परत आला. काही दिवसांनी मग त्याने एका मित्राला सांगितलं की व तिच्यावर नजर ठेवून ती काय काय करते ते सांग.